देवेंद्र फडणवीस, जात ब्राह्मण, त्यांच्याकडील खाते गृह, ऊर्जा, न्याय व विधी, सामान्य प्रशासन, माहिती व जनसंपर्क. एकनाथ शिंदे, जात मराठा, खाते नगरविकास, गृह निर्माण, बांधकाम विभाग. अजित पवार, जात मराठा, खाते अर्थ नियोजन, राज्य उत्पादन शुल्क. चंद्रशेखर बावनकुळे, जात तेली, खाते महसूल. राधाकृष्ण विखे पाटील, जात मराठा, खाते जलसंधारण, गोदावरी व कृष्णा खोरे विकास. हसन मुश्रीफ, कास्ट मुस्लिम, खाते वैद्यकीय शिक्षण. चंद्रकांत पाटील, जात कोळी, खाते उच्च तंत्रशिक्षण व संसदीय कामकाज मंत्री. गुलाबराव पाटील, जात मराठा, खाते पाणी पुरवठा विभाग. गिरीश महाजन, जात ओबीसी, खाते जलसंधारण, विदर्भ तापी कोकण विकास आपत्ती व्यवस्थापन. गणेश नाईक, जात ओबीसी, खाते वनमंत्री. दादा भुसे, जात मराठा, खाते शालेय शिक्षण. संजय राठोड, जात बंजारा, खाते माती व पाणी संरक्षण. धनंजय मुंडे, जात ओबीसी, खाते अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण. मंगल प्रभात लोढा, जात जैन, खाते कौशल्य विकास व रोजगार, उद्योग व संशोधन. उदय सामंत, जात ब्राह्मण, खाते उद्योग व मराठी भाषा. जयकुमार रावल, जात राजपूत, खाते विपणन व प्रोटोकॉल. पंकजा मुंडे, जात ओबीसी, खाते पर्यावरण व वातावरण बदल, पशुसंवर्धन. अतुल सावे, जात ओबीसी, खाते ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय व ऊर्जा नूतनीकरण. अशोक उईके, जात आदिवासी, खाते आदिवासी विकास मंत्रालय. शंभूराज देसाई, जात मराठा, खाते पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय. आशिष शेलार, जात ब्राह्मण, खाते माहिती व तंत्रज्ञान. दत्तात्रय भरणे, जात ओबीसी, खाते क्रीडा व अल्पसंख्याक विकास मंत्रालय. अदिती तटकरे, जात ओबीसी, खाते महिला व बालविकास मंत्रालय. शिवेंद्र राजे भोसले, जात मराठा, खाते बांधकाम विभाग. माणिकराव कोकाटे, जात मराठा, खाते कृषी. जयकुमार गोरे, जात ओबीसी, खाते ग्रामविकास व पंचायत राज. नरहरी झिरवाळ, जात आदिवासी, खाते अन्न व औषध प्रशासन.
संजय शिरसाट, जात एस सी, खाते सामाजिक न्याय. संजय सावकारे, जात एस सी, खाते कापड. प्रताप सरनाईक, जात मराठा, खाते वाहतूक मंत्रालय. भरत गोगावले, जात मराठा, खाते रोजगार हमी व फलोत्पादन. मकरंद पाटील, जात मराठा, खाते मदत व पुनर्वसन. नितेश राणे, जात मराठा, खाते मत्स्य आणि बंदरे. आकाश फुंडकर, जात कुणबी मराठा, खाते कामगार विभाग. बाबासाहेब पाटील, जात मराठा, खाते सहकार. आशिष जयस्वाल, जात ओपन, खाते राज्यमंत्री अर्थनियोजन विधी न्यायमंत्री. मेघना बोर्डीकर, जात मराठा, खाते राज्यमंत्री सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण पाणी पुरवठा. इंद्रनील नाईक, जात ओबीसी, खाते राज्यमंत्री उच्च आणि तंत्रशिक्षण आदिवासी विकास पर्यटन. पंकज भोयर, जात कुणबी मराठा, खाते गृहनिर्माण राज्यमंत्री. योगेश कदम, जात मराठा, खाते गृह राज्य शहर राज्यमंत्री. प्रकाश आंबेडकर, जात मराठा, खाते सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री. माधुरी मिसळ, जात मराठा, खाते सामाजिक न्याय व वैद्यक शिक्षण राज्यमंत्री.